प्रत्येक गोष्टीला अंत आहे. आपण जे म्हणालात की कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेलं नाही. उद्धव साहेब,
लोकशाही देशात
लोकशाही दिसतं, लोकशाही आहे का?
नाही, लोकशाही आहे ना, लोकांमध्ये आहे.
ते मतपेटीत का दिसत नाही?
त्याचं कारणच ते आहे ना, अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, EVM आहे पासून अनेक गोष्टी आहेत.
तुम्ही अजूनही मानता EVM मध्ये घोटाळा आहे?
एक मिनिट, आत्ता जिल्हा परिषदांच्या निवडणुका झाल्या तेलंगणा आणि पंजाबमध्ये, जिकडे बॅलेट पेपरवरती झालं.
मतपत्रिकेवर झाल्या.
तेलंगणामध्ये 7 नंबरला गेली Bharatiya Janata पक्ष, आणि पंजाबमध्ये 4 नंबरला गेली.
BJP, होय.
हे बॅलेट पेपरवरती तर सिद्ध झालंच ना.
कर्नाटकात सुद्धा त्याच पद्धतीनं झालं.
मग बॅलेट पेपरवरती घ्या.
बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं राज्यातल्या, हा राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे.
राज्य निवडणूक आयोग ते कोणाकडे आहे?
अधिकार आहे. या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोग नावाची संस्था अस्तित्वात आहे का?
भारतात कुठे आहे? देशात कुठे आहे? नाही तर आमचं म्हणणं ऐकलं असतं ना त्यांनी.
का आपण स्वतः त्यांच्याकडे गेलात, प्रेझेंटेशन दिलं?
सगळं सांगितलं, सगळं सांगून झालं.
आताही काल मनसेचे नेते बिनविरोध जे लोक निवडून आले त्याविरुद्ध याचिका घेऊन गेले.
याचिका घेऊन गेले, बघू काय होतंय.
शिंदे गटाचं किती आव्हान वाटतंय? कारण त्यांच्याकडे आपलं चिन्ह आहे.
मी म्हटलं ना त्याला <clears throat> पूर्वी म्हणजे बाळासाहेबांनी एक शब्द वापरला होता, तो आता मी काय वापरू इच्छित नाही, पण यूज अँड थ्रो ह्याच्यावरनं तो शब्दाचा अर्थ तुमच्या लक्षात आला असेल किंवा तो शब्द, हां, पण ते बाळासाहेबांना शोभत होतं बोलायला, <clears throat> तसा त्यांचा तो उपयोग आहे.
पण यूज अँड थ्रो, हो हो, वापरा आणि फेका.